परभणी महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस वंचित बहुजन आघाडीचे प्रभाग क्रमांक दहाचे अधिकृत उमेदवार विजय छगन लव्हाळे, सुरेखा देविदास कैंदे कुटे, शारदाबाई विश्वनाथ खंदारे यांना प्रचंड मतांनी विजय करण्याचे आवाहन प्रमोद कुटे यांनी केले आहे.
सैनिक आहे आणि माझा विजय शंभर टक्के पक्का आहे की जनतेनं मला विश्वास दाखवलेला आहे, याचा मतलब शंभर टक्के विजय होणार आहे.
सह्याद्री समाचारच्या वतीने घेतलेला वृत्तांत.
त्या अपेक्षा पूर्ण करण्याचा प्रयत्न आपण कशा पद्धतीने कराल, काय सांगाल या चॅनलच्या माध्यमातून?
या चॅनलच्या माध्यमातून सांगेन मी की जनतेनं जे विश्वास माझ्यावर दाखवलेला आहे त्या विश्वासावर मी खरं उतराल आणि जे कामं आजपर्यंत झाले नाही पंचवीस वर्षात ते कामं मी करून दाखवेल. कुठल्याही भुलथापांना बळी न पडता सिलेंडर ह्याच मताला चिन्हाला मत करा आणि प्रचंड मताने विजय करा. ही भुलथापांना बळी न पडता सिलेंडर समोरचे बटन दाबून वंचित बहुजन आघाडी यांना विजय करा. हे मत म्हणजे बाळासाहेबांना अर्पित केलं. जय भीम.
क्या बात.
या निमित्ताने की आमचे दाजी हे सर्वसामान्यातून आलेले एक गरीब कुटुंबातील व्यक्ती आहेत आणि त्यांना ते स्वतः उभं राहिले नाही, त्यांना पुऱ्या गरीब लोकांनी जनतेनं उभं केलेलं आहे. त्याची त्याची इच्छा नव्हती उभं राहण्याची, पण लोकांनी त्यांना तसं दाजीला हे जनतेनं उभं केलेलं आहे. म्हणून म्हणून दाजीचा हे विजय हा पक्का आहे. दाजी निवडून येणार म्हणजे येणार. आणि विकास आतापर्यंत वार्ड क्रमांक दहामध्ये जेवढे नगरसेवक पंचवीस वर्षापासून एक नगरसेवक आहे, त्याचं नाव घेऊन काय तर ते फालतू माणूस आहे तो नगरसेवक, पण त्याला त्यांनी आतावर काहीच केलं नाही आमच्या नगरात येऊन. असं मतदार बी माहीत नाही त्याला कोण आहे. अशा माणसाला आता कोणी निवडून देणार नाहीत. जनतेचा नगरसेवक म्हणजे दाजी. इस बार मारेंगे बाजी हमारे दाजी, नगरसेवक की बाजी मारेंगे हमारे दाजी. यावेळेस सुज्ञ जनता, सगळे सगळे समजदार जनता झालेली आहे. जनतेला सगळं माहीत झालेलं आहे की लोक आज समजा पाचशे रुपये देतील, हजार रुपये देतील मताला, पण त्या मताची जर पाच वर्षात जर विचार केला तर एक रुपया रोज बी पडत नाही त्या मताला. तर जनता आज सुज्ञ झालेली आहे. पहिल्यासारखी समजा नासमज जनता नाही, आज सुशिक्षित लोक आहेत त्या प्रभाग प्रभागामध्ये वार्ड क्रमांक दहामध्ये आज सगळे लोक सुशिक्षित आहेत. त्यामुळे पैशाचं काय चालणार नाही ह्या बारीस. ह्या बारीस चालणार तर गोरगरीब चांगल्या माणसालाच लोक निवडून देणार. समजा कोणी वारलं त्याला नेण्यासाठी बी असं चिखल असं गुडघ्यापर्यंत होतो, एवढा रोड नाहीत, नाल्या नाहीत. तर ह्या प्रभागामध्ये स्टार्टिंगला दाजी आमचे जर निग नगरसेवक तर फिक्सच आहेत की निवडून आल्याच्या नंतर रोड, नाल्या, समाज मंदिर नाही. समाज मंदिर भारतनगरमध्ये बघितलं, शाहूनगरमध्ये बघितलं, सावित्रीबाई फुलेनगरमध्ये बघितलं, तर ह्या वार्डामध्ये समाज मंदिर बी नाही. आणि हे सर्व काम हे दाजी करणार आहेत, हे आम्हाला नक्की दाजीवर विश्वास आहे.